लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा साई सिटी पार्क जुना एळावे रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदी सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची शंभर टक्के स्वप्नपूर्तीची द्वारा करा मोजकेच प्लॉट शिल्लक संपर्क प्रमोद कुचणे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंचानव एकोणऐंशी सत्त्यात्तर आधी कागद का घातला द्राक्ष उत्पादकांना मदत करण्याऐवजी कृषी विभागाचे नियमावर बोट अवकाळी पावसामुळं बरेचदा नुकसान झाले आमचे गेल्या वर्षी दीड ते दोन ट्रेन माल घेतला या वर्षी आम्ही कागद घातला सबसिडीत नाव आल्याने ना आम्ही लवकरात लवकर कागद बसवला त्यामुळे आम्हाला एक सात ते आठ टन एकर उत्पन्न मिळालं आणि घरगी चांगला मिळाला त्यामुळं आम्हाला बरं वाटते पण याची दखल घ्यायला नाही सरकार म्हणतं की तुम्ही आधी कागद घातलायचा आम्हाला काय विचारायचा असं विचार करते मग आम्ही कोणाच भरोश्यावर राहायचं पावसाचा विचार करायचा का अधिकाऱ्यांचा विचार करायचा शेतकरी आता आम्ही नुकसानीत आहे गेल्या दोन वर्षात आम्हाला पाच पैसे मिळाले नाही ते कर्ज आमच्यावर आहे सोनं तारण कर कुठं काय कर असं करत करत आम्ही आता पत्र आलो तर ही सबसिडी आम्हाला सरकारने द्यावी अशी आमची अपेक्षा आहे आमचं आमची नैसर्गिक आपत्तीला तोंड देत नागठाणे तालुका पलुसे येथील शेतकऱ्यांनी कशी द्राक्ष पिकवली त्यात वेळोवेळी बदलते वातावरण अवेळी पावसाचे आगमन यामुळे येणारे रोग यामुळे द्राक्ष पिकांचे मोठे नुकसान झाले चहो हे शेतकरी संकटात सापडले असताना शासनाने मंजूर केलेल्या अनुदानाला नियमांचे कारण देत पलूस तालुका कृषी अधिकाऱ्यांनी नकार दिल्याने हे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत या शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन लाख चाळीस हजार रुपयांचे अनुदान मिळणार आहे शासनाच्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत संरक्षक शेती विकास योजनेतून हे अनुदान देण्यात येणार आहे नागथाणे येथील महादेव माने बाजीराव माने सुरेश आनंदा पाटील अरविंद साळुंखे उत्तम जाधव नागनाथ मांगलेकर यांना व पलूस येथील दोन द्राक्ष उत्पादन शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झाले आहे त्यासाठी पलूस तालुका कृषी कार्यालयाने सोडत काढली होती सोडतीत तालुक्यातील नऊ शेतकरी पात्र ठरले त्यापैकी सात नागथाणे येथील आहेत मंजूर अनुदान देण्यात यावे यासाठी त्यांनी अधिकारी सांगतील ते कागद दिले मात्र नियमांवर बोट ठेवून अधिकारी हे अनुदान नाकारत आहेत गैरहंगामात होणाऱ्या पावसापासून संरक्षण करण्यासाठी द्राक्ष उत्पादक शेतकरी बागेवर लोखंडी सांगडा तयार करून प्लास्टिक कागद घालतात हे काम पीक छटण्या झाल्यानंतर लगेचच केले जाते त्यासाठी प्रति एकरी पाच लाख रुपये खर्च शेतकऱ्यांना आला होता यासाठी कोणत्याही बँकेने कर्ज दिले नाही त्यामुळे कशीही व्यवस्था करून शेतकरी कागद घालतात यासाठी ही योजना आहे मात्र कागद आधी कशाला घातला आम्ही सांगू तेथे साहित्य ते खरेदी करावी लागेल असे सांगून हे अनुदान रोखण्याचा प्रयत्न केला जात आहे संपूर्ण जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याला न्याय कधी मिळणार हे शेतकरी अवकाळी पावसामुळे नुकसान होते शेतकऱ्यांचं त्यामुळं कागद गाठला आहे पण ती सबसिडीसाठी प्रयत्न चालला आहेत पण होत नाही तर शेतकरी शेत शे, कागदामुळं बरेच नुकसान आहे गेल्या दोन वर्षात बरेच नुकसान झालेलं आहे आमचं त्यामुळे आम्ही कागद गाठला पण कागदामुळे ते आता सबसिडीची अडचण झाली सबसिडी मिळावी ह्या अपेक्षाने आम्ही गाठलेलं आहे आणि औषधाची ही जवळजवळ चाळीस टक्के बचत त्या कागदामुळे हा द्राक्ष बाग आता चांगले आहेत सरकार शेतकऱ्यांच्या साठी अनेक योजना जाहीर करत परंतु अधिकाऱ्यांच्या आडील या योजना प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचत नाहीत ह्याचा एक वाईट अनुभव फलूज तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सध्या येतो विषय असा आहे की एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत संरक्षित शे शेतीसाठी द्राक्षबागेला संरक्षित शेती, शेती करण्यासाठी दोन लाख बेचाळीस हजार रुपये एकरी अनुदान शासनानं जाहीर केलं आणि ह्या नागठाणे गावातल्या शेतकऱ्यांनी साधारण ऑगस्टमध्ये छाती छाटणी घेण्याच्या दृष्टिकोनातून मेपासूनच या संरक्षित शेतीच्या दृष्टीने कामकाज चालू केलं लागणारं स्ट्रक्चर उभं केलं आणि नंतर या शासनाकडं त्यांनी अप्लाय केला आणि शासनाच्या योजनेतून त्यांची नावं आल्यानंतर त्यांनी या बागेवरती संरक्षित शेती शेतीसाठी पेपर वापरला आणि प्रत्यक्षात अनुदानासाठी ज्यावेळेला हे अधिकाऱ्यांच्याकडे गेले त्यावेळेला अधिकाऱ्यांनी उडवाडवीची उत्तरं द्यायला चालू केली नंबर एक अधिकाऱ्यांनी पहिला प्रश्न विचारला की तुम्ही आमच्या परवानगीशिवाय कागद का घातला नंबर दोन तुम्ही आम्ही सांगितलं त्या ठिकाणी स्टील खरेदी का नाही केलं नंबर तीन आम्ही पेपर सांगितला त्या ठिकाणी तुम्ही खरेदी का नाही केला आत्ताचा महिना हा आता डिसेंबर महिन्याचा हवा ही संरक्षित शेती खरं तर पावसापासून संरक्षण करण्यासाठी आहे पाऊस पडतो कधी ऑगस्ट सप्टेंबर या दोन महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पडत असतो आणि या दोन महिन्यामध्ये संरक्षण करण्यासाठी ही योजना आहे आणि डिसेंबरमध्ये अधिकारी विचारतात की आत्ता तुम्ही पेपर आम्हाला न विचारता का घातला तुम्ही स्ट्रक्चर आम्हाला न विचारता का केलं पण डिसेंबरमध्ये स्ट्रक्चर करून या शेतकऱ्यांचा फायदा होणार काय आणि असं करण्याच्या पाठीमाग या अधिकाऱ्यांचा उद्देश काय जर या नावा आलेल्या शेतकऱ्यांना अनुदान नाही मिळालं तर हे सगळे शेतकरी पलूस तालुक्यातले नऊ शेतकरी आहेत हे सगळे नऊच्या नऊ शेतकरी स पलूसच्या पलूसच्या कृषी अधिकाऱ्यांच्या समोर ठिया आंदोलन करतील आणि त्यातून जर नाही न्याय मिळाला तर हे शेतकरी आत्मदहन करण्याच्या तयारीत आहे याचा याचा याची नोंद ह्या शेतक ह्या अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि त्याचा पाठपुरावा करून या शेतकऱ्यांना न्याय द्यावा नाहीतर या तालुक्यामध्ये एक मोठं आंदोलन उभं केलं केलं जाईल याची दक्षता शासनाने घ्यावी